आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे हे तसे वयाने मोठे आहेत, माझे वडीलधारी आहेत, पण जी राजकीय भूमिका त्यांनी वारंवार बदलली त्याच्यामुळे त्यांचं स्वतःचं नुकसान तर झालंच झालं, पण मतदारसंघाचंही नुकसान झालं, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचंही खूप मोठं नुकसान झालं. पहिले काँग्रेसमध्ये ते होते, म्हणजे सेवानिवृत्त झाल्यानंतर पहिली त्यांनी प्रयत्न खरं काँग्रेसमध्ये केला, काँग्रेसमध्ये तिकीट मिळत नाही, मग ते सेनेत गेले, सेनेमधून तिकीट मिळालं, ते निवडून आले. निवडून आल्यानंतर पुन्हा त्यांनी 2014मध्ये शिवबंधन तोडलं, साईबाबांची खोटी शपथ त्यांनी घेतली, साईबाबांची शपथही त्यांनी तोडली आणि त्याच्यानंतर पुन्हा ते काँग्रेसमध्ये आल्यानंतर त्यांनी इथून उमेदवारी केली आणि ती हरल्यानंतर पुन्हा ते काँग्रेसच्या बाहेर गेले, पुन्हा ते BJPमध्ये जाऊन त्यांनी श्रीरामपूरची निवडणूक लढवली, मग 2019मध्ये अपक्ष लोकसभेची निवडणूक लढवली आणि आता पुन्हा सेनेत आले. तर हा जो सगळा प्रवास आहे, मला वाटतं कुठल्याही व्यक्तीसाठी एवढा लांबचा प्रवास जरा म्हणजे वेगळ्या प्रकारचा वाटतो मला आणि त्याच्यामुळे लोकसभेची मतदारसंघाची तर हानी झालीच, पण जे कार्यकर्ते त्या त्या पक्षामध्ये काम करत होते, त्या त्या आघाड्यांवर काम करत होते, त्यांचीही मोठ्या प्रमाणात हानी झाली. त्यामुळे मला व्यक्ती म्हणून त्यांना काहीच विरोध नाही आहे, ते व्यक्ती म्हणून चांगलेच आहेत त्याच्याबद्दल नाही, पण जे भूमिका ते बदलत राहिले त्याचा मला विरोध आणि त्याच्याबद्दल मी सुरुवातीपासून बोलत आलेले आहे.